तर नमस्कार मित्रांनो, आज म्हणसाल आज कुठं? आज सकाळी दुकानावर जात असताना सुद्धा भाऊनं लगेच वाटत आवाज मारला, हो म्हणे भाऊ इकडे आओ, एक अर्जंट काम आहे. म्हणलं काय? अहो म्हणे आपल्या इथं कुत्र्यानं वानर मारलं म्हणे, ते आपल्याला पुरायचं म्हणे. म्हणलं काय हरकत नाही, आलोच. आणि आम्ही गेलो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर कुत्र्यानं एक वानर मारलेलं होतं, म्हणजेच माकड. आणि त्याला व्यवस्थित आम्ही आता एका ठिकाणी पुरून टाकणार आहोत. सुदाम भाऊ त्यासाठी एक गड्डं खंदत होते आणि मी व्हिडिओ घेत होतो. त्याच्यामध्ये काहीतरी निघलं होतं कंदमुळासारखं, ते दाखवत होते मला, हे बघा म्हणे काय आहे. मधातच भाऊला म्हटलं तुम्ही खड्डं खणून खणून दमले, आता घाम आला तुम्हाला, पाहू द्या म्हटलं मी बी थोडंफार मदत करू लागतो तुम्हाला. लगेच मी फावडं घेतलं आणि लगेच थोडीफार गड्ड्यातली माती काढली, थोडीशी त्याला मदत करू लागली. तोपर्यंत भाऊच्या घरचे आले आणि भाऊच्या घरच्या ना त्याच्यासाठी अगरबत्ती, कोरा रुमाल, सिंदूर आणि गुलाल घेऊन आले. तो म्हणजे आमच्या जे माकड मेलेलं आहे त्याच्यावर टाकण्यासाठी, त्याला लावण्यासाठी. हा हनुमानाचा अवतार असतो, त्यामुळे त्यांनी त्याचा अंत्यविधी हा व्यवस्थितरित्या केला. खाली एक लाल कलरचा, भगव्या कलरचा कपडा टाकला आणि त्याच्यावर त्या माकडाला टाकून त्याला व्यवस्थितरित्या हळद कुंकू किंवा इत्यादी वस्तू त्याच्यावर टाकून त्याचा अंत्यसंस्कार व्यवस्थितरित्या पार पाडला. एका साईडने कुत्र्यांनी त्याचा हात खाऊन घेतलेला होता. आणि मित्रांनो, अशा काही गोष्टी घडतात, त्या गोष्टीवर आपल्या घरच्या कुत्र्यांवर ध्यान ठेवा, कारण हा एक जीव आहे आणि एक मानव सृष्टी आहे, मानव जीव आहे. मानवासारखाच एक सजीव या पृथ्वीवर आहे, तो म्हणजे माकड. आणि त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत जा मित्रांनो, की जेणेकरून अशी या माकडांची जीवितहानी झाली पाहिजे नाही, यावर काळजी करा मित्रांनो. घरच्यांनी त्यावर कोरा रुमाल टाकून एक करदुडा टाकला, थोडेफार फुलं टाकले आणि त्यांचा अंत्यसंस्कार हा व्यवस्थितरित्या पार पाडला.
सुदाम भाऊनी त्याच्यावर माती टाकून वरतून मोठा मोठाले दगड ठेवले, कारण कुत्र्यांना वास येतो आणि कुत्रे ते गड्डं उकरून ते खाऊन घेणार नाहीत याची काळजी केली आणि त्याच्यावर दगड ठेवून त्याच्यावर माती टाकून दिली. नंतर आमच्या मक्खूनी त्याच्यावर फुलं टाकून दर्शन घेतलं आणि अंत्यविधी आमचा पूर्ण झाला. मित्रांनो, प्राण्यांची काळजी घ्या आणि प्राण्यांना कसं वाचवता जाईल याच्यावर लक्ष द्या. तोपर्यंत बाय बाय.